आणि माझं एक अजून एक मत आहे, माझ्या सगळ्यात जवळचा मित्र सरपंच, सगळ्यात दुश्मन माझा सरपंच. ज्याला काम येतं त्यानं सरपंच पदावर राहा आणि ज्याला करता येत नसेल त्यानं घरी आईबापाचे हातपाय दाबा. मला विरोधी लोक करून देत नाही, मला गावातले लोक करून देत नाही. फारम भरला काय आला? कोण गेलं होतं बाबा तुला उठायला? तेव्हा तर झोपला नाही. लढायचं, रडायचं नाही. आम्हाला काय शिकवलं महाराष्ट्रातला इतिहास? लढायचं, रडायचं नाही. जिजाऊ म्हणली का शिवाजी महाराजाला, कुठं जातो भाऊ ते अफजल खानाकडं, तो तर लय मोठा आहे, तू लय लहान आहे. जर असं म्हणलं असतं जिजाऊ तर काय झालं असतं आमचं? नाही, छावणीत जाऊन पोट फाडलं. असे सरपंच लागते आम्हाला. सरपंच मजाक नाही, ती काहीच्या काही ताकद आहे साहेब, काहीच्या काही कल्पनेच्या पलीकडची ताकद आहे ती. म्हणून सरपंच ग्रामसेवकाला मी आज माझे हात जोडून कळकळीची विनंती, हातात हात घालून काम करा.